ट्रम्प यांच्या पुनरागमनामुळे भारतीय अमेरिकेतील नोकऱ्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे का? तसंच पुणे विमानतळाच्या टर्मिनलवर विशिष्ट प्रवाशांसाठीच कॅब पिकअपला परवानगी आहे. आता बँकेचा व्यवहार फेल झाल्याचा मेसेज येऊन सुद्धा पैसे कापले गेले तर बँकेला बसणारे दंड. पाकिस्तानातील अनेक शहरांमध्ये लॉकडाऊन झालेलं आहे. त्याचबरोबर राम मंदिराच्या उभारणीला विलंब होतोय. तर भालाफेकपटू नीरज चोप्रानं आपला प्रशिक्षक बदललाय आणि उगाचच इंग्रजीत बोलणाऱ्या व्यक्तींबद्दल अभिनेत्री रिंकू राजगुरूनही आपलं सडेतोड मत मांडलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज दहा नोव्हेंबर, वार रविवार. पॉडकास्टची पहिलीच बातमी आहे, ट्रम्प यांच्या विजयानंतर अमेरिकेतील भारतीयांना नोकऱ्या मिळतील का? इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्यानंतर अमेरिकेत नोकरीची संधी मिळावी असं लाखो भारतीय विद्यार्थी नोकरदारांचं स्वप्न असतं. पण आता अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे सत्तेत आल्यानंतर भारतीय नोकरदारांना अमेरिकेत नोकरी करण्याची संधी मिळेल का, याबाबत विविध स्तरांवर चर्चा रंगतायत. परंतु अमेरिकेत नोकरी करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या भारतीयांना सुगीचे दिवस येतील असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. अमेरिकेत नोकरी करणाऱ्यांना एच वन बी व्हिसा दिला जातो. U S Citizenship and Immigration सर्व्हिसेसनं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार अमेरिकेनं दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात एच वन बी व्हिसा दिलेल्या नागरिकांमध्ये भारतीय नागरिकांची संख्या ही बहात्तर पूर्णांक तीन टक्के इतकी आहे. अमेरिकेतच भारतीयांना नोकरीची सर्वाधिक संधी दिली जाते असं असून या संधीत आणखी वाढ होणार आहे असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. भारत आणि अमेरिकेचे राजकीय संबंध चांगले आहेत. ट्रम्प आणि मोदी यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यामुळे या बाबीचा सकारात्मक परिणाम अमेरिकेत नोकरीसाठी जाणाऱ्या भारतीयांवर होणार आहे. अमेरिका प्रथम ही धारणा असली तरीही धोरणात्मक निर्णय घेताना ट्रम्प हे भारतीयांबाबत मैत्रीपूर्ण निर्णय घेतील आणि त्यामुळे भारतातील माहिती तंत्रज्ञान क्षेत्राला सुगीचे दिवस येण्याची चिन्ह आहेत. याचबरोबर उत्पादन, सेमीकंडक्टर, क्वांटम कम्प्युटिंग क्षेत्रात सुद्धा अमेरिकेची भारतातली गुंतवणूक वाढण्यास चालना मिळणार आहे असं मत I I T अलाहाबादचे संचालक डॉक्टर मुकुल सुतावणे यांनी व्यक्त केलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पुणे विमानतळावरल्या नव्या टर्मिनलबाबतची. पुणे विमानतळाच्या नवीन टर्मिनलवर कॅबला पिकअपसाठी परवानगी नाहीये. मात्र प्रवासी जर दिव्यांग, गर्भवती, एकटी महिला किंवा ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांना घेण्यासाठी कॅबला विमानतळ प्रशासनानं परवानगी दिलेली आहे. आता ही सेवा प्रवाशांना मोबाईल ॲपवर सुद्धा उपलब्ध होणार आहे. एरो मॉल प्रशासनानं या संदर्भात कॅबची सेवा देणाऱ्या कंपन्यांशी बोलणी सुद्धा केली आहे. लवकरच संबंधित कंपनी आपल्या यंत्रणेत आवश्यक तो बदल करणार आहे आणि लवकरच प्रवाशांना कॅब आरक्षित करतानाच त्यांना पिकअपचा पर्याय उपलब्ध होणार आहे. त्यामुळे प्रवाशांची सोय होणार आहे. टर्मिनलच्या आवारात वाहनांची गर्दी होऊन त्याचा त्रास प्रवाशांना होऊ नये याकरता विमानतळ प्रशासनानं जुन्या व नव्या टर्मिनलवर कॅबला पिकअपसाठी मज्जाव केलेला आहे. त्याचा फटका ज्येष्ठ नागरिक तसंच दिव्यांग प्रवाशांना बसत असल्यामुळे विमानतळ प्रशासनानं यातून गर्भवती, एकटी महिला, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिक यांना वगळलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच यांना घेण्यासाठी येणाऱ्या कॅबला परवानगी दिली जात होती, मात्र त्यासाठी त्यांना नवीन टर्मिनलवरच्या उपलब्ध असलेल्या काउंटरवर जावं लागत होतं. आता प्रवाशांना ॲपवरच पिकअपची सेवा उपलब्ध होणार असल्यामुळे प्रवाशांना काउंटरवर जावं लागणार नाहीये, अशी माहिती एरो मॉलचे उपाध्यक्ष व्ही राजपूत यांनी सांगितली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, पैसे काढल्याचा मेसेज येऊन सुद्धा ते मिळाले नाहीत तर काय करायचं? तुम्ही एटीएम मध्ये गेलात, पैसे काढण्याचा प्रयत्न केला पण पैसे आलेच नाहीत, असं तुमच्यासोबत कधीतरी घडलं असेल. त्यामुळे आरबीआयनं यासाठी कठोर नियम बनवले आहेत. कोणताही पैशाचा व्यवहार अयशस्वी झाल्यास बँक मर्यादित कालावधीत रिफंड देत असते, पण तसं नाही झालं तर बँकेला दंड भरावा लागतो. अशा प्रकरणात बँकेला प्रतिदिन शंभर रुपये असा दंड भरावा लागत असतो. यावर रिझर्व्ह बँकेचे नियम काय आहेत जाणून घेऊयात. आरबीआयनं वीस सप्टेंबर दोन हजार एकोणवीस रोजी एक परिपत्रक जारी केलं होतं, ज्यामध्ये टी ए टीच्या बरोबरीनं म्हणजेच टर्न अराउंड टाइम आणि ग्राहकांना भरपाई देण्याच्या सूचना करण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार जर तुम्ही एटीएम मध्ये व्यवहार केला आणि तुमच्या खात्यातून पैसे कापले गेलेत पण तुम्हाला ते मिळालेच नाही, तर बँकेला या ट्रान्झॅक्शनच्या दिवसापासनं पुढल्या पाच दिवसात ते परत करावे लागतील आणि असं नाही केलं तर दररोज शंभर रुपये दंड सुद्धा आकारला जाईल. जर तुम्ही कार्ड टू कार्ड ट्रान्सफर केलं आणि तुमच्या खात्यातनं पैसे कापले गेलेत परंतु समोरच्या खात्यात ते जमाच झाले नाहीत, तर बँकेला दोन दिवसाच्या आत डेबिट रिझर्व्ह करावे लागतात. म्हणजेच व्यवहाराचा दिवस आणि दुसऱ्या दिवशी या दोन दिवसात पैसे परत करावे लागतील. असं केलं नाही तर रोज शंभर रुपये दंड बँकेला भरावा लागेल. जर तुमच्या खात्यातनं पी ओ एस, कार्ड व्यवहार, I M P S, U P I मध्ये पैसे कापले गेले असतील परंतु दुसऱ्या खात्याला पैसे जमा झाले नसतील तर अशा व्यवहारांना देखील दुसऱ्या दिवसापासनं बँकेवर शंभर रुपये दंड आकारला जाणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे पाकिस्तानात लॉकडाऊन झालेल्या चार शहरांची. पाकिस्तानमध्ये धुरक्यामुळे होणाऱ्या प्रदूषणानं गंभीर पातळी गाठलेली आहे आणि त्यामुळे मुलतानसह अनेक शहरांमध्ये ठराविक कालावधीसाठी लॉकडाऊन लागू करण्यात आलेला आहे. मुलतानमध्ये रात्री आठ नंतर दुकानं बंद ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. वाहतूक पोलिसांना अधिक प्रमाणात प्रदूषण पसरवणाऱ्या वाहनांवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. दिल्लीत एअर क्वालिटी इंडेक्स हा तीनशे अठ्ठावन्न आहे, तर मुलतानमध्ये हाच निर्देशांक दोन हजार एकशे पस्तीस एवढा आहे आणि लाहोरमध्ये एक हजार इतक्या चिंताजनक पातळीवर पोहोचलेला आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात अयोध्येतल्या राम मंदिर पूर्ण होण्याच्या विलंबाची. अयोध्येच्या राम मंदिराच्या उभारणीचं काम हे पूर्णत्वास जायला पुढल्या वर्षीचा सप्टेंबर महिना उजाडू शकतो. याआधी हे बांधकाम पूर्ण करण्यासाठी जून दोन हजार पंचवीसची डेडलाईन निश्चित करण्यात आली होती. बांधकाम समितीचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्रा यांनीच ही माहिती दिलेली आहे. अयोध्येमध्ये सध्या जवळपास दोनशे कामगारांचा तुटवडा आहे आणि पहिल्या मजल्यावरले काही दगड हलवावे लागणार आहेत. त्यामुळे मंदिराच्या उभारणीची प्रक्रिया पूर्ण व्हायला वेळ लागू शकतो असं त्यांनी म्हटलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातली. भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्रा यानं नव्या प्रशिक्षकांची नियुक्ती केली आहे. त्याचे दीर्घकाळापासूनचे असलेले जर्मन प्रशिक्षक क्लॉस बार्टोनेट्स यांनी निवृत्तीचा निर्णय घेतला होता. पण आता नीरजला कोण मार्गदर्शन करणार आहे? ऐकूयात प्रणालीकडनं. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे रिंकू राजगुरूनं वारंवार इंग्रजी बोलणाऱ्यांवर भाष्य केलंय त्याबद्दल. मराठी सिनेसृष्टीतली लोकप्रिय अभिनेत्री रिंकू राजगुरू हिचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात ती मराठी आणि इंग्रजी भाषेबद्दल मत मांडताना दिसतीये. एका कार्यक्रमात सुबोध भावेंच्या प्रश्नावर उत्तर देताना ती म्हणालीये की मला कळत नाही, आजकाल मराठी माणूस पण समोर आला की इंग्लिशमध्ये का बोलतो? विनाकारण, काहीच कारण नसतानाही तो इंग्रजी बोलतो. ते फॅशन झाल्यासारखं झालंय आता. मला तरी त्यात काही रुबाब वगैरे वाटत नाही. मला माझ्या मराठीत जितका रुबाब वाटतो तितका इंग्रजीत वाटत नाही. रिंकूच्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी सुद्धा तिची बाजू घेत तिला पाठिंबा दिलाय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.